माझ्याहून जास्त विश्वास त्याला तुझ्यावर आहे, कारण की तुम्ही फर्स्ट डेपासून सोबत आहे. आमची फ्रेंडशिप वाढली, पण तो तुझ्यासोबत आहे त्याचं कनेक्शन. आणि हे डायलॉग तो म्हटला होता जेव्हा तुझं नाव घेतलं होतं की मी संपलो, आणि त्याच्या डोळ्यात अश्रू होते. आणि माझ्याहून वरचा दर्जा तो तुला देतो आणि त्याला तुझी गरज पण आहे. But you were not talking. ठीक आहे, काही असेल तुझ्या डोक्यात विचार, पण मी हे क्लिअर करायला आली आहे. आज जर तू मला विचारलं मी का तू, तर he will always choose you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.